आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
भाव अंतकरणामध्ये असल्याशिवाय भगवंताची भेट होत नाही आणि जिद्द अंतकरणामध्ये असल्याशिवाय यशाची गुरुमाळ आपल्या खऱ्या अर्थानं गळ्यात पडत नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. एवढा मोठा सोहळा साजरा करत असताना अहो खऱ्या अर्थानं अंतकरणामध्ये भाव होता माझ्या तुकोबारायांच्या, म्हणून तर पुष्पक विमान तुकोबारायांना न्यायला आलं. तो भाव होता माझ्या नामदेवरायांच्या अंतकरणामध्ये, म्हणून तर नामदेवरायांच्या भेटीला भगवान परमात्मा स्वयं आला. अरे छत्रपती शिवरायांच्या अंतकरणामध्ये भाव होता लोककल्याणकारी स्वराज्य निर्माण करायचा, म्हणून तर लोककल्याणकारी स्वराज्य उभं राहिलं. आणि खऱ्या अर्थानं माझ्या महाराणा प्रतापांच्या अंतकरणामध्ये भाव होता खऱ्या अर्थानं या मातीला स्वातंत्र्याचा अग्निकुंड पेटतं ठेवायचं, म्हणून तर खऱ्या अर्थानं महाराणा प्रताप इतिहासाच्या पानात अजरामर राहिले. हे सुद्धा सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं वास्तव. कारण ह्या नसानसांमधून वाहणार रक्त खऱ्या अर्थानं संस्कार, संस्कृती, चारित्र्य आणि चरित्राचा सगळ्यात मोठा संगम आहे. महाराणा प्रतापांचा जीवन चरित्र नेमकं काय आहे? कत्तरे विचारांच्या हिंदोळ्यावरती पुन्हा एकदा माघारी जावं लागतं, समजून घ्यावा लागतो तो कालखंड. पण अशा रात्रीच्या वेळी, रात्रीच्या अकराच्या समयी त्या इतिहासाच्या खोल गर्भात जाता येत नाही, त्यासाठी निघावं लागतं भूतकाळाच्या खोल गर्भामध्ये. शोधावं लागते अशी एखादी रात्र, त्याच रात्रीच्या पलीकडे दिसतो तो काळाकुट्ट अंधकार, त्या अंधकारामध्ये पुन्हा एकदा दिसतो तो चंद्रमा. त्या चंद्रमाच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न केला, चिरंतन ताऱ्यांचा समूह आढळला, त्या चिरंतन ताऱ्यांच्या समूहाच्या पलीकडे गेलो, मग दिसली एक मिनांती ज्योत, त्या ज्योतीच्या पलीकडे जाऊन पाहिलं आणि इतिहासाची पानं समोर आली. अरे खऱ्या अर्थाने काय होता तो कालखंड? पाहता पाहता मोगली सत्ता या महाराष्ट्राच्या उरावर थयथया नाचत होत्या. याच काळात जणू काही स्वातंत्र्याचा अग्निकुंड आता काळोखी अंतकरणामध्ये भिजून गेला होता. अरे सजीवच नाही तर निर्जीव दगडांनी सुद्धा आता मोगली सत्तेचं वर्चस्व मान्य केलं होतं. पण याच काळात खऱ्या अर्थानं आकाशामध्ये कोसळणाऱ्या पावसामध्ये आणि कडाडत्या विजांमध्ये या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक महासूर्य जन्मला, त्याचं नाव म्हणजे महाराणा प्रताप. अहो महाराणा प्रतापांचं जीवन चरित्र काय सांगावं? खऱ्या अर्थाने साम दाम दंड भेद या चार तत्वांवरती मोगली सत्ता उभी होते, पण संस्कार, संस्कृती, चारित्र्य आणि चरित्र या चार तत्वांवरती महाराणा प्रतापांनी आपलं आयुष्य उभं केलं. अरे हिंदू धर्माची अस्मिता तेजस्वी आहे आणि ती अस्मिता सदोदित चिरकाल राहायला हवी ही भावना मनाशी जोपासली. अरे खऱ्या अर्थानं जातीपातीत विखुरलेल्या समाजाला एकसंध केलं आणि सगळ्या समाजातून एक नवीन धर्म तयार केला, ज्या धर्माचं नाव होतं मानवता.
प्रत्येक जाती धर्माला एकत्र करून या मानवतेच्या बळावरती मोगली सैन्याला आता टकरा देण्यासाठी खऱ्या अर्थानं पाहता पाहता महाराणा प्रताप सज्ज झाले. अरे मेवाडच्या मातीमध्ये जणू काही पिवळ्या उसळणाऱ्या त्या मातीमध्ये आता स्वातंत्र्याची पहाट झाली होती. अरे खुद्द खुद्द तो अकबर आपल्या चरित्रामध्ये असं लिहितो, हा हिंदुस्थान काबीज होऊ शकेल, पण खऱ्या अर्थानं मेवाडची माती काबीज होईल असं काही वाटत नाही. ज्या अकबरानं हिंदुस्थान काबीज केलाय, पण त्याच अकबरानं मात्र चार वेळा चार वेळा खजिना पाठवलाय महाराणा प्रतापांकडे, मेवाडकडे. एकदा त्याच्या बेगमने विचारलं खऱ्या अर्थानं, सरदारजी, अरे खऱ्या अर्थानं हा हिंदुस्थान तुमच्या ताब्यात आहे, हा देशाची माती तुमची गुलाम आहे, पण मेवाडवर आक्रमण करायचं सोडून तुम्ही सामोपचाराच्या गोष्टी महाराणासोबत करताय, काय कारण? त्यावेळेस दिलेलं अकबराचं उत्तर ऐका. अकबरानं दिलेलं उत्तर होतं, अरे बेगम, हा हिंदुस्थान मी काबीज केलाय, या हिंदुस्थान काबीज केलाय म्हणून तर मी दिल्लीच्या तख्तावर आहे, पण लक्षात ठेव, ही मेवाडची माती सोपी नाही. या हिंदुस्थानवरती जर व्यापारी दृष्टीनं जोपर्यंत अधिराज्य आपण स्थापित करणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं आपली गद्दी म्हणजे गादी बळकट होणार नाही. आणि तो मार्ग जिथून जातो ते हे मेवाड आहे. आणि दुसरा महत्वाची गोष्ट म्हणजे खऱ्या अर्थानं आतापर्यंत जेवढे राजे झालेत ना, हे राजे खऱ्या अर्थानं पूर्वंपार गादीवर बसलेत, पण महाराणा प्रताप तसा नाहीये. हा प्रताप स्वतःच्या ताकदीच्या बळावरती नव्हे नव्हे आपल्या सोबत असणारे मग चांभार, लोहार, कुंभार, धनगर, मराठा सगळ्या समाजाला एकत्र घेतलंय आणि एकत्र घेऊन खऱ्या अर्थानं हा भगव्या ध्वजाची अस्मिता फडकवतोय. जर उद्या त्याच्याकडून पराभव झाला तर दिल्लीच्या तख्तावर बसताना आम्हाला लाज वाटेल, म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही लढण्याचं टाळतोय. विचार करा, विचार करा, काय सामर्थ्य असेल. अरे माझ्या महाराणानं काय दिला असा प्रश्न जर पडला ना, एका वाक्यामध्ये सांगतो, खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या मातीत नव्हे तर हिंदुस्थानच्या मातीत राजे अनेक झालाय, पण महाराणा प्रताप असतील, राजे शिवछत्रपती असतील, धर्मवीर संभाजी राजे असतील, असे राजे आमच्या काळजात राहिले. याचं कारण असं आहे, या मातीमध्ये राजे अनेक झाले, काही राजे शक्तिशाली होते पण मातीत मिसळले. पण या जगाच्या पाठीवर महाराणा प्रताप असतील, शिवशंभू राजे असतील, हे असे राजे होते जे फक्त बलशाली नव्हते तर संस्काराने सुद्धा परिपूर्ण होते. संस्कार आणि शक्तीचा संगम होता, म्हणून तर जगाच्या पाठीवर या महामानवांचा, महानेत्यांचा जय जयकार आहे. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. सगळ्यात अहो महाराणांनी फक्त मातीलाच नाही, मातीतून उगवलेल्या माणसालाच नाही, प्रत्येक जातीला आणि धर्मालाच नाही, तर खऱ्या अर्थानं आपल्या सोबत असणाऱ्या मुक्या जनावरांमध्ये सुद्धा ते अस्मिता, ते प्राण जोडलेत. अहो खऱ्या अर्थानं कुंभेरीचा मेवाडमधून ज्यावेळेस मेवाडवरती अकबरानं आक्रमण केलं, हे आक्रमण परतून लावणं आता शक्य नव्हतं हे माहीत होतं, पण महाराणा प्रताप उभे ठाकले आणि आपल्या सैन्याला सांगितलं, अकबर चाल करून येतोय, अकबर चाल करतोय ना, हरकत नाही. सैन्य किती? सैन्य सैन्य कमीत कमी चार लाखाच्या घरात असावं जे. अरे चार लाखाच्या, मग रडताय काय, रडताय काय? आणि आपल्याकडं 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 पाच हजार एक आहेत. पाच हजार पाच हजार? अरे काय बोलतोयस, गणिताचा अभ्यास कमी पडतोय काय? आपल्याकडे पाच लाख आणि पाच हजार आहे. तो सेनाने विचार करू लागला, काय बोलताय राज, काय बोलताय राज? अहो त्याच्याकडे पाच लाख आहे, पाच लाख, आपल्याकडे पाच हजार. विसरलास? तुमच्या सोबत हा महाराणा आहे, तुमच्या सोबत हा प्रताप आहे. हा प्रताप म्हणजे त्या मोगलांसाठी पाच लाख आहे आणि तुम्ही माझ्या सोबतीला पाच पाच हजार आहात. काळजी कसली करता? आणि पाहता पाहता जणू काही मेवाडची पिवळी माती आसमंत उडाले. तलवारीला तलवार भिडली, ढालीला ढाल भिडली. पाहता पाहता तलवारीचे वार होऊ लागले, रक्ताची मुजगार उडाली, रक्ताचे घाव होऊ लागले, तोफांचा आवाज आणि तलवार होऊ लागला. व त्याच वेळी पाहता पाहता खऱ्या अर्थानं माझ्या महाराणा प्रतापांचा हत्ती आता वेगानं पुढे सरू लागला. मेवाड या अकबराचे जे सैन्य होतं, सैन्यावर तुटून पडला, हातामध्ये भाला आणि खऱ्या अर्थानं माझ्या महाराणांचा गज मात्र पुढे सरकत होता. समोर अंबारी पाहिली, अंबारीवरती माझ्या राजा खऱ्या अर्थानं महाराणांनी आपल्या गजावरती म्हणजे हत्तीवरती पुढे हात ठेवला, तसं गजाने सोंड उंच केली आणि पाहता पाहता अंबारीवर वार केला. त्या काळाच्या इतिहासाची पानं जर उलगडली तुमच्या लक्षात येईल, त्या काळामध्ये त्या सोंडेला खालून तलवारी चिटकवलेली असायची, तलवार लावलेली असायची. त्या वारामध्ये पाहता पाहता पुढचा हत्ती खऱ्या बेचिराख व्हायचा. पण हेच तत्व त्याही हत्तीला अवलंबलं होतं. जसे खऱ्या अर्थानं गजानं सोंड वर केली, पण त्याच वेळी पुढच्या हत्तीच्या सोंडेची तलवार मात्र त्याच्या सोंडेवर वार करती झाली आणि हत्ती खाली कोसळला. पण कोसळता क्षणी सुद्धा पुन्हा तारदिशी उभा राहिला. आणि अंबारी समोरच्याची कोसळली होती आणि महाराणा मागं फिरले. पण त्याच वेळी यवनांना जाणीव झाली, प्रताप प्रताप असा हाताशी येऊ शकत नाही. अरे बलशाली आहे तो, ताकद अफाट, असा हाताशी येणार नाही. काय करावं, काय करावं? आणि त्याच वेळी पोर्तुगीजांकडून आलेल्या तोफा आणि बंदुका पाहता पाहता यवनांच्या समोर आल्या आणि गोळ्यांचे बौछार होऊ लागले. कारण महाराणा प्रतापांच्या पुढे जाण्याचं धाडस आता कोणता यवन करू शकत नव्हता.
गोळ्यांची बोचार होत राहिली आणि गोळ्यांच्या बोचारीमध्ये चेतकची नजर दुरून गेली. माझ्या राजावर आक्रमण होत आहे, माझ्या राजावर गोळी चालली जाते. चेतकनी झडप घेतली. चेतक महाराणांच्या जवळ आला. तोपर्यंत चेतकच्या पाहता पाहता दोन्ही पायांवरती आता गोळींची बौछार झाली होती. अंबारी समोरच्या शत्रू पक्षाच्या अंबारीवर वेध घेतला आणि त्यावेळी त्या तलवारीनं त्याचे दोन्ही पाय जखमी झाले होते. इकडे महाराणांना गोळ्या चाटून गेल्या होत्या. ही परिस्थिती पाहिली आणि त्याच वेळी मेवाडच्या माझ्या रजपुतांना सगळ्या सैन्यानं सांगितलं, अरे खऱ्या अर्थाने राज तुम्ही आता माघारी व्हावं, तुम्ही माघारी व्हावं, गड आम्ही काबीज करतो जी, हे लक्षात ठेवा, मेवाडची माती आम्ही सुरक्षित ठेवतो जी, तुम्ही माघारी जावं. महाराणा प्रताप उतरले. अरे भेकडासारखं पळणारा हा प्रताप नाही, प्रतापचा प्रताप खऱ्या अर्थानं माझ्या या सगळ्या माझ्या रजपुताना समाजाच्या डोकीवरती माझ्या सगळ्या हिंदू धर्माच्या अस्मिता डोईवर ठेवणाऱ्या मावळांच्या विश्वासावर आहे. तुम्हाला सोडून माघारी जाणं शक्य नाही. पण त्याच वेळी सगळे उतरले, नाही जी, नाही जी, अहो खऱ्या अर्थानं या मातीमध्ये मातीमध्ये अनेक प्रताप झाले, पण महाराणा एकच आहे आणि तो महाराणा जर कोसळला तर पुन्हा या मातीला महान असा राणा मिळणारच नाही. तुम्ही माघारी व्हावं. शेवटी सगळ्यांची इच्छा पूर्ण म्हणून जखमी झालेला चेतकला कळालं आपला राजा संकटात आहे. पहा, ज्याला बोलता येत नाही, ज्याला बोलता येत नाही, ज्याला भावना नाही तसं आपण म्हणतो तो मुका चेतक. पण चेतकला कळालं माझा राजा संकटात आहे. अरे पुढच्या दोन्ही पाय तलवारीनं गेले होते, पण चेतक तसाच उभा ठाकला. आणि पाहता पाहता महाराणा प्रताप चेतकवर स्वार झाले आणि चित्त्याच्या चालीनं भर पाऊस येत होता. पावसामध्ये लालबुंद माती जणू काही आता महाराणाने चेतकच्या रक्तानं झाली होती आणि चेतक आता भरधाव वाऱ्याच्या वेगापेक्षाही सुसाट वेगानं पुढे निघाला होता. घोड्यांच्या टापांचा आवाज पाहता पाहता आसमंताला भेदून निघत होता. अरे पाहता पाहता आजूबाजूच्या डंग डो, डोंगर कपारांमध्ये पाहता पाहता तोच आवाज भेदून पुन्हा माघारी येत होता. पण त्याच वेळी मागे यवनांना जाणीव झाली, महाराणा प्रताप सुटकलाय. आणि त्याच वेळी पाहता पाहता महाराणा प्रतापांचा पाठलाग करण्यासाठी यवनांच्या फौजा निघाल्या. चेतक पुढे होता, पण आता माग काढायचा कसा? पण चेतकच्या पायामधून रक्ताची धार लागली होती. ते रक्त मातीवर पडत होतं. माती ओली चिंब चिखल झालेली, त्या चिखलावरती माती पडायची, त्या रक्त लालबुंद व्हायचं. तोच माग पकडला आणि यवन पाठे मागून येऊ लागले. चेतक चिताच्या चालीने धावत होता, पाहता पाहता पुढे जात होता. अचानक अचानक चेतक हुंकारा दिला आणि पाहता पाहता स्तब्ध झाला. आणि महाराणांची नजर गेली आणि महाराणा पाहू लागले, अरे समोर तर खाई आहे, फार मोठी नदी, पावसामुळे पूर आलाय. अरे चेतक कसा होईल पार? अरे आ गई नदिया बड़ी अपार, अब चेतक होगा कैसे पार? अरे आ गई नदिया बड़ी अपार, चेतक कैसा होगा पार? अरे राणा ने सोचा इस पार, तब तक चेतक था उस पार, चेतक था उस पार. अरे खऱ्या अर्थानं एवढ्या मोठ्या खाईमधून सुद्धा चेतकने झेप घेतली आणि पाहता पाहता त्या नदीच्या पलीकडे गेले आणि चेतक जागेवर कोसळला. अरे कोसळला तो कायमचा कोसळला.
पण खऱ्या अर्थानं महाराणा प्रतापांच्या प्रतापाचं अलौकिक शौर्य आपल्या काळजामध्ये रोवून कोसळलं. राजे अनेक झाले हो, पण खऱ्या अर्थानं शिवराय शंभूराजे असतील, खऱ्या अर्थानं महाराणा प्रताप असतील, या राजांनी फक्त माणसात नाही तर मुक्या प्राण्यात सुद्धा ते प्रेम जागवलं. म्हणून तर खऱ्या अर्थानं जगाचा इतिहास अभेद्य राहिला आणि तो भगवा अभेद्य राहिला. हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य, सगळ्यात खऱ्या अर्थानं अशाच महापुरुषांच्या ज्वलंत इतिहासानं ही माती भारावून गेलेली आहे. आणि याच मातीच्या इतिहासाला खऱ्या अर्थानं आमची संत परंपरा आणि खऱ्या अर्थानं आमच्या महापुरुषांची परंपरा जगण्याचा आधार देते. म्हणूनच खऱ्या अर्थानं महापुरुषांच्या जीवनातून आपलं चारित्र्य घडवा आणि संतांनी दिलेल्या शिकवणीतून खऱ्या अर्थानं त्यांच्या ना भगवंताच्या नामाचा हुंकार अंतकरणामध्ये रोवून घ्या. आयुष्य आध्यात्मिक आणि प्रापंचिक दृष्टीनं सफल झाल्याशिवाय राहणार नाही.